आमच्या घरासमोर एक सुंदर छोटीशी बाग आहे. ह्या बागेत पावसाळ्यात अनेक फुले फुललेली आहेत. यामध्ये मोगरा, गुलाब, जाई, जुई, चमेली अशी अनेक झाडे आहेत. तर दररोज फुलांच्या मागे फुलपाखरं येणं हे नित्याचंच झालं आहे. आज 3-4 फुलपाखरे आमच्या बागेत पाठशिवणीचा खेळ खेळत होती. या फुलपाखरांना पाहताच मला त्यांना कॅमेऱ्यात कैद करण्याचा मोह आवरला नाही आणि मग मीही त्यांच्या मागे त्यांना कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी गेले. ही फुलपाखरे इतकी मनसोक्त आनंद उपभोगत होती. आता आमच्या घरासमोर एक गुलाब फुललेला आहे. हे गावठी गुलाब आहे आणि गावठी गुलाबाचं आकर्षण मला पूर्वीपासूनच होतं आणि आत्ता प्रत्यक्षात हे गुलाब आमच्या दारात फुललं आहे, त्यामुळे मला खूप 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 आनंद होतो. आणि ह्या गुलाबाप्रमाणेच माझी आवडती आहे जुई. जुईचे फूल हेच मला पहिल्यापासूनच आवडायचे. शहरात असताना जुईचे मोठमोठे गजरे विकत असायचे, पण ही फुले नक्की असतात कशी हा मला नेहमीच प्रश्न पडायचा. आता मी बाग केल्यापासून जुईचं रोप आणायला विसरले नाही. आता ही जुई इतकी पसरली आहे की दररोज मला खूप फुले मिळतात.